तमाम जनतेची भावना आहे ती मी आपल्यापर्यंत पोहोचतो आणि त्याचबरोबर.
बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या अत्यंत क्रूरपणे झालेल्या हत्येचे पडसाद संपूर्ण राज्यात उमटत आहेत. या प्रकरणात मुख्यमंत्र्यांनी आता एक मोठा निर्णय घेतला आहे. यामुळे धनंजय मुंडे यांना पहिला धक्का बसलाय का अशी चर्चाही सुरू झाली आहे. या प्रकरणातील आरोपींवर कारवाईच्या मागणीसाठी शनिवारी बीडमध्ये मोठा मोर्चा निघाला. या मोर्चामध्ये सर्वपक्षीय नेतेही सहभागी झाले. धनंजय मुंडे यांचे अत्यंत जवळचे सहकारी वाल्मिक कराड यांच्या अटकेची मागणी यावेळी करण्यात आली, तर दुसरीकडे धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याचीही मागणी आक्रमकपणे करण्यात आली.
त्या आरोप्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे आणि ताबडतोब निर्णय घ्यायला पाहिजे मुख्यमंत्र्यांनी आजची आज.
19 दिवस झाले अजून गुन्हेगार पकडले गेले नाही.
हा काहीच नाही, हा काहीच निर्णय घेतलेला नाहीये त्यांनी आणि आज त्यांनी निर्णय घ्यावा पटकन.
आज तुम्ही इथे ज्या जमा झाल्या त्याच्या मागची भावना काय आहे तुमची?
आमची हीच भावना आहे की आरोपी पकडला पाहिजे आणि त्याला शिक्षा झाली पाहिजे. सामान्य माणसाला खूप त्रास आहे इकडल्या.
मग तुम्हाला काय वाटतं की सरकार याच्यामध्ये काही लक्ष घालत नाही का?
सरकारचं लक्षच नाहीये. लक्ष आज 20 दिवस झालं, आज 20 दिवस झालं तर आणखीन पकडला नाहीये. लक्ष असतं तर एवढं झालं नसतं ना, आणखीन त्याच्यावर काहीच त्यांचं हे नाही ना.
कुठल्या भावनेने आला तुम्ही इथे? काय तुमची अपेक्षा?
गुन्हेगार मंत्री असो कुणी असले तरी ते तुम्ही निर्णय सरकारच्या विरोधात जनतेच्या ह्यानी द्या ना. तुम्ही जनतेचा विचार करा. तुम्ही आज तुमच्या घरच्यांना काय झालं असतं तर कसं वाटलं असतं तुम्हाला?
आज लेकरं अनाथ झाले.
संतोष देशमुख यांचं कुटुंब आज उघड्यावर पडलेलं आहे. काय तुमची अपेक्षा, काय मागणी आहे?
नाही बा, जसं संतोषचे हाल केले तसे ह्या आरोपीचे हाल व्हायला पाहिजे, एवढीच आमची मागणी.
दरम्यान बीडमध्ये हा मोर्चा निघाला असतानाच मुख्यमंत्र्यांनी मोठा निर्णय घेतला. या हत्या प्रकरणातील 3 आरोपी फरार आहेत. फरार आरोपींची संपत्ती जप्त करण्याची प्रक्रिया तातडीने सुरू करा असे आदेश मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी शनिवारी दिलेत. सीआयडीने या हत्या प्रकरणाची चौकशी आधीच सुरू केली आहे. सीआयडीचे अतिरिक्त महासंचालक प्रशांत बोरुडे यांना फोन करून फडणवीस यांनी सांगितलं की बीड प्रकरणातील जे आरोपी फरार आहेत त्यांची संपत्ती जप्त करण्याची प्रक्रिया तातडीने सुरू करा. फरार आरोपींनी लवकरात लवकर शरण यावं यासाठी तपास यंत्रणा दबाव वाढवत असल्याचं मुख्यमंत्र्यांच्या या आदेशातून स्पष्ट झालं आहे. तसंच बीड जिल्ह्यातील काही नेत्यांचे बंदुकीतून गोळी झाडत असल्याचे फोटो आणि व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले आहेत. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री फडणवीस यांनी बीडच्या पोलीस अधीक्षकांना बंदुकीसह ज्यांचे ज्यांचे फोटो आहेत ते जर खरे असतील तर त्या सर्वांचे परवाने रद्द करण्याची प्रक्रिया सुरू करा असे आदेश दिलेत. बंदुकीचे जे परवाने दिलेले आहेत त्यांचा तातडीने फेरआढावा घ्या असंही आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेत. गृह मंत्रालयाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याबाबतची माहिती दिली आहे. या आदेशामुळे आता आरोपींचं धाबं दणाणलंय. या कारवाईबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.